नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे दत्तभक्तांची पंढरी मानल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र गाणगापूर येथील दत्त मंदिरामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूयात. श्री क्षेत्र गाणगापूर दत्तात्रय मंदिर हे एक अतिशय पवित्र स्थान आहे आणि संस्कृती परंपरेने समृद्ध आहे, ज्याचे जगभरात अनेक लोक गुरुस्थान म्हणून पालन करतात. गुरु दत्तात्रयांची पूजा करण्यामागील कारण म्हणजे जर तुम्हाला विष्णू परंपरा पाळायची असेल तर तुम्ही विष्णू मंदिरात जाल, शंकराचे अनुसरण करायचे असेल तर तुम्ही शिव मंदिरात जाल, परंतु जर तुम्ही गुरु दत्तात्रयांचे अनुसरण कराल तर तुम्हाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वराचे अनुसरण होईल. गाणगापूर हे ठिकाण भगवान दत्तात्रयांचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांच्याशी जोडले गेलेले आहे. या क्षेत्राचे महत्त्व श्री गुरूंनी श्री गुरुचरित्रात स्पष्ट केलेले आहे. हा निर्गुण मठ निर्गुण पादुकांनी सुशोभित केलेला आहे, जो निसर्गात आणि देखाव्याने अतिशय अद्वितीय आहे. गाणगापूर वगळता जगभरात तुम्हाला इतर कोणत्याही निर्गुण पादुका सापडत नाहीत. या पादुकांना काही कारणामुळे निर्गुण पादुका असे नाव देण्यात आले आहे. निर्गुण म्हणजेच निराकार, गुण किंवा गुणधर्म नसलेले, तीनच्या पलीकडे असलेल्या भगवंताचे नाव. या पादुका लाल किंवा चॉकलेटी अंडाकृती रंगासारख्या दिसतात, ज्यावरून अनेकांना ती दगडाची बनलेली वाटते, पण प्रत्यक्षात पादुकाच्या आत काय आहे हे कोणालाच माहीत नाही. ते दगडाने बनवलेले असो की लाकडी, आजपर्यंत त्याची चाचणी घेण्याचे धाडस कोणीच केलेले नाही. पण ते कापसासारखे खूप मऊ आहे आणि जेव्हा आपण त्या पादुका धरतो आणि स्पर्श करतो तेव्हा मानवी शरीरासारखे वाटते. भगवान दत्तात्रयांचे दुसरे अवतार म्हणजेच श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी अवतार कार्य संपवताना श्रीशैलम येथील कर्दळी वनाला निघाले तेव्हाच या पादुका या ठिकाणी ठेवल्या. अंतर्धानाच्या वेळी म्हणजेच अवतार संपत्तीच्या वेळी श्रीगुरूंनी गाणगापूरच्या शिष्यांना व नागरिकांना सांगितले की तुम्ही काळजी करू नका, निर्गुण पादुकांच्या रूपाने मी या गाणगापूर क्षेत्रात गुप्तपणे राहीन. मी सकाळी Bhima Amarja Sangam नदीवर स्नान करेन आणि अनुष्ठान करणार आहे. मध्यरात्री मी गाणगापूर मठात येईन आणि या गावात भिक्षा घेईन आणि तुमची पूजा आणि भक्ती स्वीकार करेन. जनतेच्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणापासून दूर जात आहे. जो कोणी भीम अमरजा संगमात स्नान करेल आणि माझ्या पादुकांचे दर्शन घेईल त्याला माझी जिवंत उपस्थिती अनुभवायला मिळेल. मला या क्षेत्रामध्ये पादुकांच्या रूपाने पूजा प्राप्त होईल. या ठिकाणच्या श्री गुरु श्री नरसिंह सरस्वती स्वामींच्या पादुका निर्गुण आहेत. श्री क्षेत्र गाणगापूर येथील दत्त मंदिरामध्ये पहाटे 3 वाजता काकड आरती होते. नंतर 5:30च्या सुमारास कर्पूर आरती होते. 6:30 वाजता तीर्थारती होते.
इथे पादुकांवर केवळ अष्टगंध व केशरी गंध लावतात. 12:30च्या सुमारास श्री दत्तप्रभूंना महानैवेद्य दाखवून आरतीचा कार्यक्रम होतो. सायंकाळी दिवे लागल्यावर 7 ते 9:30 पर्यंत श्री दत्तगुरूंची पालखी निघते. संध्याकाळची आरती झाल्यावर अलंकाराने सुशोभित दत्तमूर्तीला पालखीत बसवले जाते. मंदिराच्या भोवती 3 प्रदक्षिणा घालतात. भजन, करुणा त्रिपदी, पद अष्टक, शेजारती म्हणत म्हणत सेवेकरी चालतात. नंतर तीर्थप्रसादाचा वाटप होतो. संगमामध्ये स्नान करून झाल्यावर gangapur येथील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये मी गुरुचरित्र पारायण केले.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
gangapur येथील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचे हे जीवनचरित्राचे खूप सुंदर असे फोटो फ्रेम पाहायला मिळतात.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.